सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथील वाटेगाव पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले उमेदवार संकल्प जाधव यांच्याशी आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी या संदर्भात बातचीत केली.
नमस्कार, News Marathi twenty four by सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
मी आहे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे आणि आपल्या सोबत आहेत भारतीय अं, जनता पार्टीचे युवा अं, सांगली जिल्हा सरचिटणीस. तर सर, तुमच्या ह्या यशाबद्दल आणि तुमच्या ह्या अं, संघर्षाबद्दल थोडीफार तुमची माहिती सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी संकल्प सुनील जाधव, वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आता मी भारतीय जनता पार्टीच्या युवा सांगली जिल्हा सरचिटणीसपदी मी कार्यरत होतो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सतरा साली प्रवेश केला आणि त्या प्रवेशावेळी अगदी बूथ पासून, बूथ प्रमुख पासून ते शक्ती केंद्र प्रमुख आणि नंतर सरचिटणीस आणि नंतर महाराष्ट्र शासन विशेष कार्यकारी अधिकारी अशा एक चार पाच वर्षामधला हा माझा प्रवास आहे. आणि समाजकारणाची आवड ही पहिल्यापासून असल्यामुळं उच्च शिक्षित असून देखील कुठंतरी नोकरी करण्यापेक्षा उद्योग क्षेत्रात काम करून आपल्या भागातील तरुणांच्या हाताला रोजगार असेल किंवा समाजातील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे असं लहानपणापासून एक वाटत होतं. त्यामुळे मी याच्यामध्ये प्रवेश केला.
आपणास मतदारांनी निवडून का द्यावे याचं उत्तर.
मतदारांनी निवडून देण्यासाठी म्हणण्यापेक्षा मी तसं कधी मला निवडून द्यावं यासाठी मी तसं कधी कामच केलं नाही. म्हणजे काहीतरी पुढं डोक्यात ठेवून किंवा फक्त समाजासाठी काहीतरी करायचं आहे असं पहिल्यापासून असल्यामुळं आम्ही आरोग्य क्षेत्र असेल, प्रशासन असेल आणि तरुणांचे प्रश्न असतील अशा अनेक प्रश्नावर गेले आठ नऊ वर्ष काम करतोय. मग आमचे त्यामध्ये सन्माननीय आमच्या विधानसभेचे आमदार सत्यजित भाऊ असतील, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ असतील आणि आमचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आदरणीय संभाबाबा महाडिक असतील, या सगळ्यांच्याच मार्गदर्शनाखाली गेले आम्ही सात आठ वर्ष इथं काम करतोय. आणि काम करत असताना मग ते विकास निधी असेल, तरुणांचे प्रश्न असतील, अन्य काही म्हणजे प्रचंड कामं या मतदारसंघामध्ये आम्ही केलेली आहेत. त्यामुळं मतदारसंघामध्ये काम करत असताना एक तरुण म्हणून आज मी तरुणांची फळी देखील त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि वाटेगाव आमचा पंचायत समिती गण जो आहे तो वाटेगाव पंचायत समिती गण हा राजकारणातील एक महत्वाचा पंचायत समिती गण म्हणून मानला जातो वाळवा तालुक्यामध्ये. कारण की या मतदारसंघामध्ये पंचायत समितीवर जे सदस्य निवडून जातात त्यांनी नव्वद टक्के सदस्यांनी सभापती पद या ठिकाणी भोगलेलं आहे. म्हणजे हा आमच्या मतदारसंघाला लाभलेला एक वारसा आहे. म्हणजे अनेक ज्येष्ठ मंडळींनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. पण मला कोणावर आज टीका करायची नाहीये.
ज्येष्ठ मंडळींनी आज या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे सर्वच, पण त्यामध्ये मग तरुणांना कधी संधी मिळणार किंवा तेच चेहरे तीच तीच लोक, असं तुम्ही म्हणजे कुठल्याही पक्षात जावा सगळीकडे तीच अवस्था आहे. मग आमच्यासारखे तरुण ज्यावेळी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काहीतरी एम ठेवून या ठिकाणी येत असतात, मग त्या तरुणांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातो का, किंवा हा जास्त वर गेला तर हा परत आपल्याला ऐकणार नाही, किंवा अशा गोष्टी एवढी म्हणजे अशी भीती आज संकल्प जाधवच्या बाबतीत काही लोकांना असल्यामुळं मला म्हणजे विरोध झाला तर त्यासाठी होईल, अदरवाईज कामावर कामावरती किंवा कुठली टीका करण्यासाठी आज म्हणजे माझ्यावरती टीका करण्यासाठी कोरी पाटी आहे. त्यामुळे पक्षानं मला उमेदवारी दिली तर भारतीय जनता पार्टीकडे आज तरुणांचा ओघ आहे, बरोबर, आणि तो ओघ अजून वाढेल. कसा वाढेल तर माझ्यासारखा तरुण, एक सर्वसामान्य घरातला तरुण भारतीय जनता पार्टीमध्ये येतो, सात आठ वर्ष काम करतो आणि त्याला पंचायत समितीची उमेदवारी दिली जाते, म्हणजे हा एक आदर्श जनतेपुढे जाईल आणि त्याचा इम्पॅक्ट सगळ्या तरुण पिढीवर होईल किंवा अजून तरुणांना यामध्ये येण्यासाठी प्रेरित करायचं असेल म्हणून आमच्यासारख्या तरुणाला जर काही उमेदवार उमेदवारी मिळाली तर पक्षासाठी आणि सर्वच घटकासाठी हे म्हणजे योग्य ठरेल.
आता अं, तुमच्या गावातला प्रलंबित प्रश्न कोणता?
गावातील प्रलंबित प्रश्न म्हणण्यापेक्षा मी आता सध्या पंचायत समितीवर फोकस केलेला आहे आणि पंचायत समिती मतदारसंघामध्ये आमची वाटेगाव ग्रामपंचायत ही सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे, त्याच्यानंतर काळामवाडी ग्रामपंचायत आहे आणि त्यानंतर शेणे ग्रामपंचायत आणि केदारवाडी ग्रामपंचायत, अशा चार ग्रामपंचायतीचा हा आमचा पंचायत समिती गण आहे. याच्यामध्ये प्रलंबित प्रश्नावर बोलायचं म्हटलं तर आज प्रलंबित प्रश्न म्हणजे विकास काम असं आपल्याला प्रथम दर्शनी वाटतं, पण ते विकास काम करण्यासाठी आमचे आज दोन आमदार आहेत, दोन आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, हे समर्थ आहेत. म्हणजे विकास कामांच्या बाबतीत आम्हाला कुठलाही निधी कमी पडत नाही, कारण की केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे आणि प्लस आमदार आमचे, त्यामुळे इथं विकास कामांच्या विकास कामांसाठी कुठलाही निधी नाही. पण एक पंचायत समिती सदस्य काय कशासाठी असतो हे लोकांना माहिती पाहिजे, कारण पंचायत समिती सदस्य आपली जी महाराष्ट्राची ही व्यवस्था आहे, महाराष्ट्र हा आपला देशातील सगळ्यात म्हणजे आर्थिक सक्षम असलेलं राज्य आहे आणि ह्याची घडी ही सगळ्या आपल्या ग्रामीण भागावर डिपेंड आहे. आणि मग ग्रामीण भाग म्हणजे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल आणि जिल्हा परिषद असतील, हे तीन स्तर हे ग्राम म्हणजे ह्या सगळ्यातले महत्वाचे स्तर आहेत. पण ह्या स्तरामध्ये आजपर्यंत काय झालंय की आपण उच्च शिक्षित किंवा विचार न करून कोणतरी वरचा नेता सांगतोय म्हणून खाली पंचायत समितीवर कुणाला तर पाठवायचं, जिल्हा परिषदेवर कुणाला तर पाठवायचं, आज आपण हेच करत आलोय आतापर्यंत. त्याच्यामुळं झालंय काय की आपण विचार न करता मतदान दिल्यामुळं आज नको ते लोकांनी नको ते लोकांना आपण त्या जागी बसवलं गेलं आणि पाहिजे ती कामं झालीच नाहीत. तर ह्याच्यामध्ये काम काय आहे, तालुका पंचायत समितीवर काम करत असताना की तालुका लेवलचे जे काही लोकांचे प्रश्न आहेत, कारण की विकास कामं रस्ते असतील, गटर असतील किंवा तुमच्या गावातील विकास कामं असतील, हे त्या ती ग्रामपंचायत करत असत्या.
आमदार करत असतात. पण तालुका लेवलचे जे काही आरोग्य विभागाची कामं आहेत, तालुका लेवलचे जे काही तहसील विभागाची काम आहेत, प्रशासनातली काम आहेत, यासाठी कुठंतरी आपल्या लोकांना पायपीट होऊ नये, सारखं तालुका स्तर पळापळ होऊ नये, सारख्या पाय पायगाड्या घालायला लागू नये, नेत्या म्हणजे प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या पुढं तिथं सारखं त्यांची अपमान होऊ नये, यासाठी मी पंचायत समिती सदस्य म्हणून आपल्या पंचायत समिती गणासाठी आणि जिल्हा परिषद गणासाठी आम्ही पहिल प्रथमतः आमच्या गावामध्ये एक आमचं कार्यालय त्या ठिकाणी उभा करण्याचा मानस आहे आमचा निवडून आल्यावरती. आणि त्या ते झाल्यावरती आम्ही त्याच्यामध्ये मग कुठ सगळ्या विभागाचे प्रश्न असतील ते लोकांनी तिथं यायचे आणि आम्ही ते करायचे. म्हणजे एवढी आपण यंत्रणा त्या ठिकाणी उभी करणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळात पंचायत समिती सदस्य म्हणून आपण करणार आहोत.
आत्ताची तरुण पिढी वाहवत चालली असे किंवा अ, व्यसनाधीन होते किंवा काय होते, तर त्या आत्ताच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगू शकता?
बरोबर. तरुण पिढीच हा आमचा आत्ता सध्याचा फोकस आहे, कारण की आज तरुण पिढीच वर्चस्व आणि त्या ठिकाणी सगळं चाललेलं आहे. पण कुठंतरी आज तरुण पिढी तुम्ही म्हणला तसं व्यसनाधीन होत चाललेली आहे, नको त्या मार्गाला अडकलेली आहेत. आपल्या ग्रामीण भागातली तर जास्त प्रमाणात त्याचं हे आहे, त्यामुळं त्यांच्यामध्ये कुठंतरी चांगलं भावना त्यांच्यात जागृत करणं हे एक पंचायत समिती सदस्य म्हणून माझं काम असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रावर आमचे जास्त भर आहे. आरोग्य क्षेत्रावर जास्त भर आहे म्हणजे काय की सगळ्यांचे ऑपरेशन्स आम्ही तर ज्या पद्धतीने आम्हाला आम्ही प्रशासनात काम करतोय त्या पद्धतीने तर आम्ही कुठे ना कुठेतरी योजनेत बसवण्याचं काम करत असतोय. पण झाल्यावर ऑपरेशन करण्यापेक्षा तो माणूस तंदुरुस्त असेल, तो तरुण तंदुरुस्त असेल तर दवाखान्यांची आणि तुमच्या कुठल्या ह्याची गरजच भासणार नाही. म्हणून आमचा मुळावर आम्हाला तिथं घाला घालायचा आहे. म्हणजे काय तर तुमचं व्यायाम असेल, तुमचं दैनंदिन आयुष्य असेल, हे तुमचं दैनंदिन आज जे काही शेड्यूल आहे हे सगळं बिघडलेलं आहे, मोबाईल असेल या सगळ्या गोष्टीमुळे. त्यामुळे तरुणांच्या मध्ये व्यायामाची आवड निर्माण करण्यासाठी आज वाटेगाव आणि वाटेगाव परिसरातील आणि म्हणजे बहु म्हणजे खूप सारे लोक आज मल्ल आहेत. म्हणजे मल्लांसाठी आज जर बघितलं आपण तर व्यायाम मंडळ उभी केली पाहिजेत. आणि फक्त मल्लांसाठी नाही तर त्या मल्लांकडे बघून अजून बाकीचे जे काही तरुण आहेत त्यांना पण कुठंतरी आपण पण व्यायाम करावा, आपण पण तंदुरुस्त असावं, असं एक जागृती निर्माण करणं तरुणांच्या मध्ये हा आमचा मानस आहे. आणि एक कायमस्वरूपी ही व्यवस्था उभी करण्याचा आमचा संकल्प आहे.
तर हे होते भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सरचिटणीस. कॅमेरामॅन सुदर्शन बनसोडेसह कृष्णा पाटील, सांगली, वाटेगाव.